नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली दोन हजार पाचशे क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सात हजार सातशे पाच, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली चारशे दहा क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली सहाशे दहा क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार सहाशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे दहा. बाजार समिती वरोरा खंबाडा जात आहे लोकल आवक आलेली तीनशे वीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली नऊशे एकोणपन्नास क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे एक रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल आवक आलेली सातशे नव्वद क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. बाजार समिती घाटंजी जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार पन्नास क्विंटलची. किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव.